ही जे जागा आपण निवडलेली आहे, अतिशय सौंदर्य आहे या ठिकाणी, अतिशय चांगली स्थळ आहे या ठिकाणी. आणि या ठिकाणी दोन व्यक्ती अतिशय दानशूर या ठिकाणी या जमिनीला दिलेलं आहे. असे जे दानशूर व्यक्ती आहेत, आदरणीय माझे मित्र अरुण कुमरे साहेब तसेच रामा परचाके, अशा दोन दानशूर व्यक्तींनी या ठिकाणी दोन दोन एकर असे चार एकर त्यांनी जमीन दिलेली आहे. आणि आपल्या गोंडियन संस्कृतीमध्ये या आपल्या पूस महिन्यामध्ये या गोंडियन संस्कृतीमध्ये अतिशय या पूस महिन्यामध्ये या आपण पवित्र मानला जातो. आणि असंच या ठिकाणी सर्व या तालुक्यातील सर्व समाज या ठिकाणी आदिवासी समाज, गोंड समाज, प्रधान समाज हे सर्व समाज या ठिकाणी एकत्र येऊन हा उत्सव या ठिकाणी साजरा करतात. आणि आपली संस्कृती याला जपून ठेवण्यासाठी याला जपून ठेवण्यासाठी आम आमचं सर्व समाज या ठिकाणी एकोपाने येत असतात आणि या ठिकाणी येऊन आध्यात्मिक रूपात आपलं दर्शन या ठिकाणी जंगो रायताडचं घेत असतात. आणि म्हणूनच या ठिकाणी मला असं एक म्हणायचं आहे की आपल्या समाजाला आपल्या समाजाचा जर खरोखरच आध्यात्मिक विकास करायचा असेल तर अशा माध्यमातून या जंगो रायताडच्या माध्यमातून आपल्या समाजाचा आध्यात्मिक विकास होईल आणि आपली संस्कृती आपण जपून ठेवण्यात येईल.
आपल्या या भारत देशामध्ये संपूर्ण गोंडियन समाजामध्ये आपले जे समपाळीचे जेवढे काय आपले जाती त्या ठिकाणी समाविष्ट असतात ते सर्वच या पवित्र पौष महिन्यामध्ये हा उत्सव साजरा केला जातो. जंगो रायताड म्हणतो त्यांना आपण आगिंदूळ जंगो रायताड. तर या आगिंदूळ जंगो रायताडचं स्थापना आम्ही दोन हजार चौदा या सालापासून हा या ठिकाणी पूर्वज जागा या ठिकाणी दानशूर देणारे व्यक्ती जे आहेत ते या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी उपल उपलब्ध करून दिलेले आहे. आणि त्या ठिकाणी आज तागायत आम्ही दोन हजार चौदापासून ते आज आज दोन हजार चोवीसपर्यंत हा सतत कार्यक्रम, याच्या अगोदरसुद्धा आम्ही बरेचसे कार्यक्रम आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम असेल किंवा विद्यार्थ्याचं कलागुण असेल सर्वच या ठिकाणी या कार्यक्रम या ठिकाणी सादर केलेला आहे. आणि या आमच्या या जंगो रायताड प्रतिष्ठान आंबाडी घाट या ठिकाणी बरेचसे सुविधा या ठिकाणी आम्हाला आवश्यकता आहे. आम्ही त्यासाठी एक शेड असेल किंवा राहण्याच्या सुविधा, राहण्यासाठी सोय किंवा इतर निवारा आणि संडास बाथरूम किंवा शौचालय वगैरे आणि पिण्याची पा पिण्यासाठी किंवा प पिण्यासाठी हापसा असेल किंवा पिण्या पाण्याची सोय या ठिकाणी आणि निवारा हे जर झाले तर आम्ही आपले माननीय सन्माननीय आपल्या किनवट आणि माहूर तालुक्याचे आमदार साहेब यांनी जर आम्हाला या ठिकाणी शेड असेल किंवा इतर जेवढे काय भौतिक सुविधा या प्रतिष्ठानच्या प्रतिष्ठानाला जे लागत असतील या सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून द्याव्यात असे आमचे सर्वांचं कमिटीच्या माध्यमातून आणि संपूर्ण आमचे समाज जे आहेत महाजन, देवारी, घटा, पाटील किंवा आमच्या महिला मंडळ असतील त्या सर्वांचा एकच आहे ध्यास की या ठिकाणी आमचं भव्य आणि दिव्य दिव्य या ठिकाणी आमचं जंगो रायताडचं या ठिकाणी प्रतिष्ठान व्हावं आणि संपूर्ण आपला समाज बांधव या ठिकाणी येतील आणि नतमस्तक होतील आणि आपल्या आपले जे संस्कृती आहे ती जिवंत राहील आणि आपली समोरची येणारी जी पिढी आहे ते या आपलं त्या आपलं काहीतरी आपल्या पिढीला समजेल की ही आपली कुलदैवत आहे, म्हणून ते आपले येणारी पिढी जी आहे ते येणारी पिढीसुद्धा त्याला त्यांना समजलं पाहिजे की खरंच आपलं आदिवासी समाजामध्ये आपलं आगिंदूळ जंगो रायताड असेल, बिरसापेन असेल, भीमालपेन असेल किंवा खेरोदाई असेल, असे अनेक देवदेवता आहेत. परंतु आपला प पवित्र पौष महिना हा अतिशय उत्साहाने संपूर्ण देशामध्ये जिथे जिथं आपला समाज असेल तिथे तिथं हा समाज आपला आपल्या ढोल आणि सनईच्या वाद्याने त्या ठिकाणी आपल्या जंगोरायताचे मनोभावे त्या ठिकाणी अर्चना करतात, पूजा करतात, महागोंगो करतात, पूजा करतात आणि सर्व समाज एकवटून त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा भेदभाव न ठेवता त्या ठिकाणी येतात. एकत्रित महिला असेल, मुली असेल, तर सर्व तरुण तरुणी या ठिकाणी येतात आणि आनंदाने आपले ना नृत्य करतात आणि ते त्या ठिकाणी आपले आनंद उत्सव त्या ठिकाणी साजरे करतात, असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
सर्व सगळ्याजणांना माझं जय सेवा. मी अरुण केशव कुमरे, तसं राहणार आंबाडी, हा मुक्काम सध्या गोकुंदा. मी फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये फॉरेस्टर म्हणून कार्यरत आहे. आम्हाला असं इथं वाटलं की एखादा आपल्या आदिवासी सगळ्या जणांना कोणतं तरी एक दैवताचं माध्यमातून धार्मिक उद्देशाने उद्दिष्टाने एक कोणतं तरी एक प्लॅटफॉर्म पाहिजे होतं. तर त्याला तसं वाटलं की बाबा चला, आम्ही काही मित्रमंडळी आमचे सगळेजण आहेत, जवळचे मित्र आहेत, त्यांच्याशी आमचं काही गोष्टी हितगुज होऊ लागले होते. होत असताना एकंदरीत आमच्या एकामध्ये माझ्या डोक्यामध्ये एक कल्पना आलं आहे की आपल्याला एक आपलं दैवत धार्मिक भावनेच्या उद्देशाने या ठिकाणी जे आपलं काहीतरी वास्तव्य धार्मिकाचं आपलं परा परंपरा पारंपरिक सर्व गोष्टी जपल्या जाणारे आपले जे आहेत आदिवासी समाजाचे, विशेषतः गोंडियन समाजाचे, त्या माध्यमाचं जे जे आहे ते कुठेतरी लोप पावत आहेत. हे लोप न पावता याच्यातून आपलं सगळ्या जणांना किंवा पुढच्या पिढींना जे जे काय आहेत परंपरागत प्रथा परंपरा चालीरीती धार्मिक विधी हे त्यांना जाणीव कुठेतरी व्हावं, पुढे पिढी परंपरागत पिढीगत चालू राहावं या उद्देशाने एक कल्पना आलं आणि वाटलं इथं मा या ठिकाणी आंबाडी या घाटात माझे काही इथं जमीन आहे माझ्या नावाने, तर मी या समाजासाठी काहीतरी देणं लागते, ऋण लागते, यासाठी मी माझं कल्पनातून मी एक दोन एकर जमीन येथे माझे दान केलेलं आहे. त्याचबरोबर येथे मी माझ्या मित्रांना अधिक स्वकीयांना म्हटलं का बाबा आपण या उद्देशाने निव निव देवळ दान न करता या गोष्टी आपण काही ना काहीतरी या रजिस्ट्री करायला पाहिजे, नोंदणी करायला पाहिजे. अधिकृत नोंदणी झाल्यानंतर मग त्याच्यासाठी आम्ही एक प्रतिष्ठान म्हणून आदिवासी जंगो रायताड कुलदैवत प्रतिष्ठान आंबाडी घाट या नावाने एक ट्रस्ट निर्माण करण्याच्या उद्देशाने कार्यकारिणी निवड करून या ठिकाणी आम्ही कार्यकारिणी स्थापन करून त्या माध्यमातून आम्ही रजिस्ट्रेशन केले. आणि जेणेकरून इथं अधिक आम्ही माझ्या मते आम्ही म्हटलं की कल्पना केलं काही लोकांनी तर बाबा म्हटलं या दोन एकर आम्ही तर दिलेलंच आहोत दान, याच्या उपरोक्त अधिक माझ्या शेजारी एक आहे रामान देवा परचाके नावाचं एक व्यक्ती आहे, माझ्या शेजारीच आहे, शेताला लागून शेत आहे, धुराला लागून धुरा आहे. त्यांना जर वाटत असेल तर बाबा आपण त्यांच्याकडे जाऊ, त्यांना विचारू की बाबा तुम्ही पण या देवांना देवासाठी आपल्या जंगो रायताड जंगो रायताड कुलदेवतासाठी तुम्ही पण काय दान देऊ इच्छिता का? तर त्यांना विचारायला गेलो असता त्यांना एका शब्दानं म्हटलं की काय हरकत नाही, तुम्ही जर दे देवासाठी जर दान एवढं दिले असाल तर मी पण काय करेन, मी पण देणारच, त्यासाठी मी मी पण देऊ इच्छितो, काय हरकत नाही, मी दिलो असं समजून त्यांनी पण दान दिलेलं आहे. असं एकंदरीत दोन आणि दोन चार एकरचं इथं प्रतिष्ठानच्या नावाने जमीन दान केल्यानंतर केल्यानंतर त्याला त्या नावाने आम्ही ते जंगो रायताड प्रतिष्ठानच्या नावाने त्यांना दो चार एकरचं प्रतिष्ठानच्या नावाने कर केलेलं आहे. त्याच्या उपरोक्त मग काही चार पाच वर्ष जो दोन हजार चौदापासून ते इथे जवळपास धार्मिक विधी दे देवा पुष महिना ज्यावेळेला आपला स्थापन होतो त्यावेळेला त्या कुलदैवताचं पारंपरिक पद्धतीने आपलं कुलदैवताचं नामस्मरण करण्यासाठी, नामस्मरण जपण्यासाठी आपण स्मृती म्हणून आणि त्यांचं आराध्य दैवत नतमस्तक या ठिकाणी होतो. आणि तसंच आम्ही चार पाच वर्ष कंटिन्यू असं धा काय म्हणता सांस्कृतिक कार्यक्रम या माध्यमातून एक प्रकारचं चांगलं समाजाला जाणीव व्हावं या ठिकाणी काय आहे काय नाही यासाठी आम्ही त्या पाच सहा वर्ष कंटिन्यू असं सांस्कृतिक कार कार्यक्रमाचं आयोजन करून एक दे आपल्या समाजाला सगळ्या जणांना आपला संदेश पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यानंतर काय उपरांत कोरोना काळ आला, कोरोना काळामध्ये या ठिकाणी कार्यक्रम ते खंडित पडलं, तेव्हापासून फक्त पूजाविधी एवढं गोंगो पूजा कर केला जातं. आम्ही यासाठी समाजाकडे पण या द काही गोष्टी यांना द दर्शवून दिले, दाखवलेले आहेत. तसेच आम्ही या दे आपल्या किनवट माहूर तालुक्याचे लाडके आमदार केराम साहेबांकडे पण आम्ही गेलेलो होतो, तर त्यांनी पाठपुरावा केलो की म्हटलं बाबा आम्ही एवढं मोठं चार एकर या ठिकाणी जंगो रायताड प्रतिष्ठानच्या नावाने दान केलेलं आहे, सगळ्या जणांना या ठिकाणी आम्हाला काहीतरी याच्यात प्रोग्रेस असायला पाहिजे, सगळ्याजण तर पैसे देतीलच, आर्थिक मदत करतीलच, पण तुम्ही पण या ठिकाणी चांगल्या प्रकारे जर आर्थिक मदत केलेत तर इथं या ठिकाणी चांगलं भव्य दिव्य प्रकारचं एक सभामंडप, मंदिर म्हणा, एक हे होईल म्हटलं तर त्यांनी शब्द दिले की बाबा तुम्ही या जमीन जंगो रायताड प्रतिष्ठानच्या नावाने फेरफार करा, त्याच्यानंतर जर ते जर झाल्यानंतर आपण इथं क किंवा ड दर्जाचं तीर्थक्षेत्र बनवून आराखडा कुठं तर तयार करू, हे का काहीतरी माध्यम आपण चांगलं करू असं त्यांनी पण शब्द दिलेला आहे. पण आज पाहावे तर एवढं खंत वाटते की बाबा या ठिकाणी जमीन आपण दान करून रजिस्ट्रेशन पण प्रतिष्ठानच्या नावाने झालेलं आहे, पण एवढं की समाज सगळ्या जणांनी कोणीतरी म्हणजे आर्थिक मदत करणाऱ्यांनी चांगलं समोर येऊन जर समजा चांगल्या प्रकारे येते त्यांनी आर्थिक मदत केलं तर इथं काहीतरी भव्य दिव्य दिसेल आणि होईल तर, आणि त्यावेळेला सर्व सगळेजण त्यांना त्यांचंही नाव घेतील या उद्देशाने आम्ही हे केलेलं आहे. पण त्यांना आता विनंती करतो साहेबांना की त्यांनी या ठिकाणी काही ना काहीतरी करण्याचा प्रयत्न करावा. फेरफार तर होतच राहील, जमीन तर आम्ही दान दिलेलंच आहोत, प्रतिष्ठेच्या नावाने रजिस्ट्री पण झालेलं आहे. आम्ही याच्यानंतर आम्ही या ठिकाणी बदलणार तर नाहीच ना, आज न उद्या फेरफार होईल, काही प्रोसेस आहेत, काय लागलेत, काही तांत्रिक अडचणी आल्यात होत्या, ते दूर करण्याचा प्रयत्न तर केलेलेच आहोत, पण आता ते हळूहळू होतील. पण या ठिकाणी तोपर्यंत निवारा राहण्यासाठी वगैरे इथं लाईटची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था पण पाहिजे. सध्या निवाराची व्यवस्था या उद्देशाने एक सभामंडप जर त्यांनी करून दिले तर एक चांगल्या प्रकारे इथं हे होईल, नावारूपाला येईल, पुढे चालून त्याला समाज सगळेजण सर्व चालना देतील, करतील असं मी एक आश्वासन ग्वाही देतो, थांबतो. जय सेवा, जय गोंडवाना.